मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींचा नाशिकमध्ये तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली अनोखा मोर्चा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत प्रशिक्षण घेतल्यानंतर नियुक्ती न मिळाल्याने राज्यभरातील प्रशिक्षणार्थी आक्रमक झाले आहेत. तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली नाशिकमध्ये या प्रशिक्षणार्थ्यांनी अनोखा मोर्चा काढला. गोदावरी नदीत स्नान करून भगवे वस्त्र परिधान केलेल्या युवकांनी रोजगाराच्या मागणीसाठी आंदोलन छेडलेलं आहे. सरकारकडून तातडीनं नियुक्ती न मिळाल्यास उपोषणाला बसण्याचा इशारा तुकाराम बाबा महाराज यांनी दिला असून या आंदोलनामुळे नाशिकमध्ये तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे.
आहेत त्या विद्यार्थ्याच्या अनुषंगाने पूर्ण महाराष्ट्रातील एक लाख चौतीस हजार विद्यार्थी आज रस्त्यावरती उतरलेत. माननीय तत्कालीन मुख्यमंत्री eknathshinde साहेबांनी जो शब्द दिला होता तो शब्द पाळावा यासाठी आम्ही नाशिक गोदावरी काठावरती नदीमध्ये आंघोळ करून आता ज्या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंट आम्हाला परवानगी देते त्या ठिकाणी आम्ही उपोषणस्थळी चाललेलो आहोत.
पुढची दिशा काय असणार आहे आपल्या आंदोलनाची?
जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, हक्क मिळत नाही, सरकारवरती तर विश्वासच राहिलेला नाही. पण जे योजना लाडके भाऊ योजना म्हणून आणली होती, माननीय मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री eknathshinde साहेबांनी आणली होती, ती योजना त्यांनी जो शब्द दिला तो शब्द पाळावा. अकरा महिन्यानंतर तुम्ही जे एका ठिकाणी काम करताय त्या ठिकाणी जे तुम्हाला प्र-, पत्र प्राप्त होते त्या पत्रामध्ये जो खुलासा दिलेला आहे ते कुठं ग्राह्य धरलं जात नाही. मग ते असं पत्र देऊन तुम्ही करणार आहे काय? मग असं जर भू-, दिशाभूल माणसं फसवतात, पण जे कोणाला फसवतात, ज्यांना शिक्षण झालं नाही त्यांना फसवतात, पण इथे पी एच डी ग्रॅज्युएशन पूर्ण झालेल्या मुलांना फसवतात, ही मोठी त्यातली गोष्ट आहे सर.
किती विद्यार्थी असेल?
एक लाख चौतीस हजार विद्यार्थी आहेत. आता फक्त महाराष्ट्रातले प्रमुख विद्यार्थी आज आपण या ठिकाणी बोलतो.
यांना जे शिक्षण देण्यात आलं होतं याचं काही फी वगैरे आकारणी झाली होती का?
अकरा हजार, सॉरी, सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार एवढंच त्या ठिकाणी मानधन तत्वावरती हे सर्व प्रशिक्षणार्थी होते सर.
नेमकं नाशिकला येऊन आंदोलन करण्याची भूमिका का घेतली तुम्ही?
नाशिकला गोदावरी काठामध्ये अनेक संत महंत येऊन बाकी अनेक लोक तुमच्या अडचणी दूर करतात, अर्धकाल सर्व दोष शांती करतात, अनेक विधी करतात, त्यांची अडचण संपते. मग आमच्या मागची अडचण का संपत नाही म्हणून आम्ही सगळेजण इथं नाशिकमध्ये गोदावरी नदीमध्ये आंघोळ करून इथं विधी करायसाठीच आम्ही आलेलो आहोत.
अकरा महिन्याचा कार्यकाळ संपलेला आहे आणि या प्रशिक्षित युवकांना, युवतींना आता पुन्हा बेरोजगार होण्याची वेळ आलेली आहे. प्रशिक्षित बेरोजगार युवकांना वाऱ्यावर सोडणारं हे सरकार, या सरकारला आम्ही जाणीव करून देत आहोत की तुम्ही लाडकी बहीण योजना काढली, लाडकी भाऊ योजना काढली, मग ह्या लाडक्या मामाला आणि लाडक्या भाच्यांना आणि लाडक्या भाचींना तुम्ही वाऱ्यावर सोडू नका, असं लाडक्या एकनाथ मामाला आम्ही विनवणी करतोय. ठाण्यामध्ये लाडक्या मामाच्या गावात सुद्धा आम्ही आंदोलन केले, आझाद मैदानावर आंदोलन केले, नागपूरमध्ये आंदोलन केले, SANGLI मध्ये आंदोलन केले, आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये आंदोलन केले आणि शेवटचं आंदोलन या ठिकाणी प्रशिक्षणार्थ्यांचा कुंभमेळा या ठिकाणी घेऊन आम्ही या एक लाख चौतीस हजार शासकीय बेरोजगार युवक युवतींना रोजगार मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आता नाशिक सोडणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Nashik.